Kolhapur शहरातील कचरा उठाव करणाऱ्या टिप्परवर चालक पुरवण्याचा ठेका घेतलेल्या 6 ठेकेदारांनी आणखी एक घोटाळा केला आहे. प्रत्यक्षात 128 ते 130 चालक काम करत असताना 254 चालकांचा पगार उचललाय असा आरोप आम आदमी पार्टीनं केला आहे. याबाबत आज आम आदमी पार्टीच्या शिष्टमंडळानं अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्यासोबत बैठक घेतली. त्यावेळी टिप्पर चालकांच्या हजेरी पुस्तकाची मागणी केली, पण प्रत्यक्षात हे पुस्तक मिळालं नाही. त्यामुळं गेल्या 5 महिन्यात टिप्पर चालकांच्या पगारातून 1.5 कोटी रुपयांचा ढपला पाडल्याचा आरोप आम आदमी पार्टीनं केला आहे. परिणामी त्या 6 ठेकेदारांकडून पैसे वसूल करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी आपनं केली आहे. Kolhapur शहरातील कचऱ्याचा उठाव करण्यासाठी महापालिकेनं टिप्पर गाड्या घेतल्या आहेत. 169 टिप्परवर चालक पुरवण्यासाठी महापालिकेनं 6 ठेकेदारांची नियुक्ती केली आहे. त्यांनी 254 चालक पुरवायचे आहेत, पण प्रत्यक्षात केवळ 123 ते 128 टिप्परमधूनच सध्या कचरा उठाव होतोय. तरीही चालकांची खोटी हजेरी मांडून सर्व 254 चालकांचा पगार या कंत्राटदारांनी उचलला आहे. महापालिका कर्मचाऱ्यांना हाताशी धरून गेल्या 5 महिन्यात 1.5 कोटीहून अधिक रकमेचा ढपला पाडल्याचा आरोप आम आदमी पार्टीनं केला आहे. आपच्या शिष्टमंडळानं आज अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, सहाय्यक आयुक्त नेहा दुधाणे, मुख्य आरोग्य निरीक्षक जयवंत पवार यांच्याबरोबर बैठक घेतली. 254 चालकांचं कंत्राट असताना 180 चालकांकडून डबल शिफ्ट करण्यास भाग पाडलं जातं, पण डबल शिफ्ट करणाऱ्या चालकाला दीडपट पगारसुद्धा दिला जात नाही असं संदीप देसाई यांनी सांगितलं. यावेळी आपच्या पदाधिकाऱ्यांनी टिप्पर चालकांच्या हजेरी पुस्तकाची मागणी केली, पण ते पुस्तक शोधूनही सापडलं नाही. त्यामुळं गेल्या 5 महिन्यात टिप्पर चालकांच्या पगारातून 1.5 कोटी रुपयांचा ढपला पाडल्याचं सिद्ध होतंय असा आरोप आपच्या वतीनं करण्यात आला. टिप्पर चालक पुरवणाऱ्या ठेकेदारांकडून पैशांची वसुली करावी, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी आम आदमी पार्टीचे प्रदेश सचिव संदीप देसाई यांनी केली. यावेळी शहर अध्यक्ष उत्तम पाटील, अभिजित कांबळे, सूरज सुर्वे, मोईन मोकाशी, दुष्यंत माने, विजय हेगडे, समीर लतीफ यांच्यासह आपचे कार्यकर्ते उपस्थित होते.